मिरजेत हिंदुत्ववादी संघटना आक्रमक. जम्मू कश्मीर येथील पर्यटकावर हल्ल्याचा तीव्र संताप व्यक्त करत मिरजेत जाळला पाकिस्तानचा झेंडा. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर देशभरात पाकिस्तानच्या विरोधात संतापाची लाट उसळली आहे. आज मिरजेतील हिंदुत्ववादी संघटनांनी महाराणा प्रताप चौक इथं एकत्र येऊन पाकिस्तानचा झेंडा जाळून भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त केला. यावेळी पाकिस्तानचा झेंडा पायदळी तुडवून जाळण्यात आला. पाकिस्तान विरोधात घोषणाबाजी करून पाकिस्तानचे भारतात आलेल्या नागरिकांना हकलून देण्याचा इशारा दिला आहे. यावेळी विजय शिंदे, सोमनाथ गोटखिंडे, प्रकाश अहिरे, जब्बार मुजावर, राजूभाई शेख, रोहित चौगुले यांच्यासह हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते.
काश्मीरमध्ये जे ज्या हल्ला झाला आहे त्या त्या निषेधात आम्ही आज इथं पाकिस्तानचा झेंडा जाळलेला आहे आणि इथून सरकारनं, केंद्र सरकार योग्य ते निर्णय घ्यायला पाहिजे, नाही तर अखंड महाराष्ट्रभरात आम्ही आंदोलन छेडीन आंदोलन छेडीन याच्याविषयी तीव्र आंदोलन आणि जे इतर महाराष्ट्रात पाकिस्तानवाले कोण असेल त्यांना हाकलून इथनं मारून आम्ही पाठवीन. हेच आमचं सर्व हिंदुत्वादी संघटनेच्या वतीनं आमचा हे निषेध असेल.